गुड मॉर्निंग फ्रेंड्स, परत स्वागत आहे तुमचं माझ्या बागेमध्ये. परत हार्वेस्ट करायला चाललेली आहे मी, पण त्याआधी मला दाखवायचं आहे तुम्हाला. हे पहा, काल रात्री इतक्या चेरीचा सडा पडला आहे, कारण जे मंथ हे चक्रीवादळ जे आलेलं आहे आंध्रामध्ये, त्याचा परिणाम म्हणून आमच्या इथं इतका जोरात पाऊस झाला काल, इतका जोरात पाऊस झाला, तर त्यामुळे हे सगळं नुकसान झालेलं आहे. तर चला बागेत काय झालं पाहूया. मी चेरी काढून घेतलेत, हे पाहू शकता तुम्ही, भरपूर असे चेरीज घेतलेले आहेत झाडावरच्या. तुम्ही मागच्या व्हिडिओला सगळ्यांनी पसंती दिली, भरपूर आपण गोसावळ्याचं harvesting केलेलं आहे. तर एक सेकंड थांबा, हे पहा सुंदर असं गोसावळ मिळालेलं आहे. तसंच दुसरं गोसावळ तयार होत आहे. इथं आपल्या दोडक्याच्या वेलाला एक दोडकाही आलेला आहे, तर तो काढते मी. पहा, एक गोसावळ एक दोडका मिळालाय. चला परत इथं सुंदर असं गोसावळ आलेलं आहे आणि इथे एक आलेलं आहे. चला हे काढूया, हे तयार आहे. हा काढून घेते. मला माहित आहे हा छोटा आहे, पण आम्हाला वाटतंय हा पावसामुळं आता खराब होणार आहे. काल भयानक पाऊस झालाय आणि मी तुम्हाला गार्डनची पण हालत दाखवते. हे पहा, पाहू शकताय थोडासा पालक खाली पडलेला आहे पावसामुळं, पण बाकी सगळ्या माझ्या ह्या बागेला पाणी मिळालं सुंदर. हे थोडा पालक खराब झाला, पण मी तो आज काढून घेते. चला आपलं गोसावळ अभियान आता आतल्या वेलाचं चालू झालेलं आहे. इथेही गोसावळी तयार झाले. काल तर मी ढीग भरून काढली आहेत, आता परत तयार झाली. तर हे पहा, माझ्या या फ्लावरच्या आळ्यांमध्ये इतकं पाणी झालेलं आहे, साठलेलं आहे पावसामुळं. तर आता चार दिवस पाणी घालायची आवश्यकता नाही आहे आपल्याला. बघा पाऊस फ्रेंड्स, पूर्ण इथं वांग्याच्या इथं पाणी झालंय, पण वांगी पण काढायला आली आहेत. तर मी आता ह्या चिखलातून आपली वांगी तोडतीये. अशी कोळी वांगी आलेली आहेत, अजून आतही भरपूर आहेत. चला काढूया. सगळा चिखल उडलेला आहे आपल्या वांग्यांवर. ह्याची भरली वांगी इतकी छान लागतात ना, छोटी छोटी. हे बघा, तर पहा, तिन्ही वांगी काढलेली आहेत. चिखल पाहू शकताय खाली, एक झाड पडलेलं आहे, त्याला आता लावणार आहे हे रोपं दोन्ही. आणि अशा प्रकारे आपल्याला भरपूर अशी वांगी मिळालेली आहेत. वाईट वाटतंय, हा आपला जादूचा वेल, काकडी काय अवस्था झाली बघा पावसामुळे. अरे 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 अरे, कटिंग केलेल्या भेंडीला हे बघा नवीन फुलांनी भरलेलं आहे छानपैकी ही रोपं. तर परत भेंड्या यायला चालू होतील थंडीमध्ये. हा आपलं गोसाळी काढायचं चालू करूया आपण. चालूच केलेलं आहे. सगळी गोसाळी भरलेली आहेत भरपूर अशी, हे पहा. आणि आम्ही रोज वाटतोय आता गोसाळी, कारण आमच्याकडेच इतकी भरपूर झालेली आहेत. आणि फ्रेंड्स हे बघा, थोडंसं आलं इथं पण लावलं होतं, बाहेर आपण लावलंच आहे, तुम्हाला दाखवलंय. आणि हे छान असे चवळीचे वेल, आणि बघा कसे असे सुंदर असे लागू झालेले आहेत. ह्याला चढवणार आहे आता. तर असे तीन गोसाळे तोडलेत. आणि हे पहा, पाणी पहा, तुम्हीच पहा, इथं आपल्या परत टोमॅटोच्या आळ्यांमध्ये पाणी साचलेलं आहे. पण आज जरा बरं वाटतंय, सूर्य थोडासा दाखवतोय आपलं तोंड, पहा थोडा थोडा येतोय. चिखलातली कसरत आहे आज परत. आणि हे बघा, नवीन वेलाच्या काकड्या तोडायला मी आलेली. फ्रेंड्स, हे नवीन वेलाचा आपला काकडी ही पहिली काढते मी. हे बघा, छान अशी मोठी काकडी झालेली आहे. छोट्या छोट्या अजूनही काकड्या तयार झालेल्या आहेत आपल्या, या मिळतील आपल्याला आपल्याला तीन चार दिवसात. हे बघा किती छान अशी काकडी आलेली आहे. आणि फ्रेंड्स, इथे एक काकडी मिळालेली आहे मला. हे पहा, अशा दोन काकड्या आपल्याला मिळालेल्या आहेत. आणि आज एकदम फ्रेश वाटतंय पावसानंतर सकाळ सकाळ. किती सुंदर तळं दिसतंय, तुम्हीच पहा हे दृश्य. तीन अशा काकड्या मिळालेल्या आहेत. तरी पहा, अळवावरचं पाणी म्हणतात ते हेच काय, काय सुंदर असे ड्रॉप्स पडलेत पाण्याचे पहा आपल्या या आळूच्या पानांवर. तर फ्रेंड्स, बाहेरच्या मांडवावर हे बघा कोहळा आलेला आहे, जो मी आता काढायला बाहेर चाललेली आहे. तर चला, तर फ्रेंड्स आलेले आहे मी बाहेरच्या बाजूला. इतकं छान तळं दिसतंय आणि आपण काढणार आहे. हा का सुंदर असा आहे हा कोहळा, तर मी हा तोडतीये. हे बघा, छान असा कोहळा तोडलेला आहे. पंपकिन म्हणजे गोल भोपळ्याचा वेल पण इथे बाहेर आहे आणि त्याचा हा लागलेला छोटासा खराब व्हायला लागलाय, म्हणून मी हाही तोडलाय. हे पहा, बाहेरून मी तोडलं हे गोसावळ, आतमध्ये पडलं, आत येऊन ह्याला उचलतीये. आणि हे पहा, असं मस्त आपल्या बागेचं दृश्य आहे. मी चालली आहे मधून आणि छान असं पाणी सगळ्या बागेला मिळालेलं आहे पावसामुळं आणि त्याचं सौंदर्य अजूनच खुलून उठलेलं आहे. पहा, थोड्या आळ्यांमध्ये पाणी साठलं आहे, पण ठीक आहे, ते आता निघून जाईल. किती सुंदर दिसते माझी बाग, माझीच नजर लागते त्याला. हे बघा आपले फ्लावर इकडेही आलेले आहेत, मुळे आणि ही पालेभाजी, पालक लागलेला आहे आणि तांदळी. चला फ्रेंड्स, पालक पण तोडून घ्या. ऊन पडलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय, मस्त असं ऊन पडलं. आज मला भरपूर पालक तोडावा लागणार आहे, कारण पाण्यानं सगळं पडलाय तो खाली आणि वाढलाही छान. चला, आई आली बघा बघायला, मजा बघायला आली, हसतीये. मी तिला म्हणते मी पालक एकटी तोडते आई, तू पण ये लवकर, खूप पालक आहे. ये ग आई. असू दे चिखल, काय नाही होत, बागेत होणार आता पाऊस पडलाय म्हणल्यावर. पालकानंच आपलं हे सगळी बास्केट भरलेली आहे फ्रेंड्स, बघा फुल बास्केट पालकानं भरलेली आहे. तर आईनं पण मला मदत केली पालक तोडायला, तर अजून पण आहे. तर मी हा लिंबू तोडतीये कारण पिवळा झालेला आहे. तर फ्रेंड्स, ही आहे आजची आपली बागेचं आपल्या हार्वेस्टिंग तोडलेली भाजी. चला दाखवते. तर फ्रेंड्स, हे आहे आजचं आपलं हार्वेस्टिंग. हे बघा किती लाल बुंद अशा चेरीज, एक लिंबू काढलेला आहे, भरपूर अशी गोसावळी, हिरवी आणि जांभळी वांगी काढलेली आहेत, ह्या नवीन वेलाच्या काकड्या, हे दोन भोपळे, हा बाहेरून बाहेर जाऊन मी काढलेला कोहळा आणि हा पालक मला माहीत आहे चिखलानी भरलेला आहे. तर फ्रेंड्स, कसं वाटलं आजचं हार्वेस्टिंग? व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका सुंदर हार्वेस्टिंगच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.